मी समर्थनगरचे रहिवासी सौ प्रतिभा अनिल पाटील. आमच्याकडं पाणी 4 दिवसाला, कधी 8 दिवसाला, कधी 10 दिवसाला असं कधी पण येतं. काहीच नियोजन नसतं. पाण्याची वेळ पण कधी निश्चित नसते. कधी पण मध्यरात्री पण येतं, कधी म्हणजे टाईम नसल्यामुळं त्याचं पाणी भरण्यासाठी घरी थांबावं असं काही होत नाही. बाकीचे कामं सगळे राहून जातात. आणि मग पाणी वेळेवर नाही आल्यामुळं 8 दिवसाला, 15 दिवसाला जर पाणी नाही आलं तर टँकर घ्यावं लागतं आणि त्याच्यामुळं मग आपलं आर्थिक गणित कोलमडतं त्याच्यामुळं.
किती दिवसापासून ही परिस्थिती आहे?
आता जवळजवळ 4-5 वर्ष झाले, तर मी इथं राहते तेव्हापासून असंच आहे.
पाणी आता अगोदर तरी 4 दिवसाला येत होतं, पण आता तर 9 दिवस झाले पाणी आलेलं नाही या आठवड्यात तर. आणि आता ही परिस्थिती मार्चमध्ये, एप्रिल मेमध्ये तर पाण्याचे किती हाल होणार आहेत काही कळणार नाही आहे. तरी पाणी वेळ आणि पाण्याची वेळ पण नाही आहे, कधी सकाळी संध्याकाळी असं कोणत्या वेळेस येतं आहे, त्यामुळं बाहेर जायचं किंवा कुठं जायचं नियोजन पण करता येत नाही आहे. त्यामुळं पाण्याचे थोडं व्यवस्थित नियोजन करावं.
किती लिटर पाणी येतं एकूण?
जास्तीत जास्त 1 तास किंवा अर्धा तास पाणी येतं.
हां, किती दिवस पुरतं ते पाणी?
ते पाणी जास्तीत जास्त 4 दिवस पुरतं.
मग उरलेले दिवस कसं करता?
नंतरच्या वेळेस टँकर घ्यावं लागतं आम्हाला मग. त्यामुळे सगळं टँकर किती 100 रुपये, 100 लिटर 500 रुपये, 100 रुपयाला मिळतं.
टँकरसाठी?
मग ते किती जातं, एक दिवस जातं तेवढं पाणी.
जवळ 30% पर्जन्यमान कमी आहे ते कमी झालेलं आहे आपलं जे वार्षिक सरासरी असते त्यापेक्षा धाराशिव जिल्ह्यामध्ये. त्यामुळं मोठ्या प्रमाणात सर्वच गावामध्ये आपण जे टंचाई आराखडा आहे तो तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सध्या आजच्या घडीला जवळजवळ आपल्याकडे 10 टँकर सुरू आहेत आणि 233 ठिकाणी विहीर आणि बोरवेल यांचं अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. आपण जे विहीर अधिग्रहणच्या संदर्भातले जे अधिकार आहेत ते तहसीलदारांना खाली दिलेले आहेत आणि टँकरच्या संदर्भातला जो अधिकार आहे तो आपले जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांना खाली दिलेला आहे. तर या संबंधी आम्ही मागच्या आठवड्यात आढावा पण घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी थोडं कुठं ज्या ठिकाणी कॉर्डिनेशनचा इश्यू येत होता तर कोणी BDO आणि आपले जे तहसीलदार असतील त्यांनी त्वरित म्हणजे आमच्याकडे प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर लगेच प्रस्ताव तहसीलदार किंवा SDO यांच्याकडे सादर करण्याची सूचना दिलेली आहे. आणि आपल्या नागरिकांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की आपल्याकडे टंचाई निर्माण आल्यास आपल्या जे पूर्ण प्रशासन आहे त्याच्यावर निदर्शनास बाब आणून द्यावी आणि जी काही पाण्याची काय अडचण असेल ती तात्काळ आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
जिल्ह्यामध्ये पाणीसाठा आता किती उपलब्ध आहे आणि तो कुठपर्यंत पुरेल?
साधारणतः आपल्याकडं जो म्हणजे जे वेगवेगळे जलाशय आहेत ते पाणी आम्ही पाणी पिण्यासाठी रिझर्व केलेलं आहे आणि त्याचा साधारणतः 60% लाईव्ह साठा आहे. आणि आमची जे साधारणतः आमची अपेक्षा आहे की साधारणतः हा जो पूर्ण जो पाणीसाठा आहे तो आपल्याला पिण्यासाठी पुरू शकेल. थोडंफार म्हणजे क्वांटिटीमध्ये कमी जास्त होऊ शकेल, परंतु आपल्या जून एंडपर्यंत पुरू शकेल. तुळजापूरमधल्या बोरी धरण आहे, त्याचबरोबर आपला जो ह्याचा जो साठा आहे आपल्याला धाराशिव शहराला जो लागणारा पाणी साठा आहे तो आपल्या उजनी धरणातून येणार आहे, ते सुद्धा ॲडिक्वेट आहे. आणि त्या ठिकाणून आपल्याला म्हणजे कदाचित फक्त डेची फ्रिक्वेन्सी कदाचित वाढू शकेल पुढच्या काळामध्ये, पण फक्त आपल्याला पाणी जूनच्या एंडपर्यंत पुरू शकेल असं आपलं प्लॅनिंग आपण करतो. धन्यवाद.
Thank you.